काय झालं?
नया glycolic gloss by L'Oreal Paris.
हां, काय झालंय?
Glycolic acid के साथ जो हेअर क्वालिटी रिस्टोर करे, तीन गुना ज्यादा ग्लॉस के लिए.
तिला ते बिस्किट नको आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे लागतात. हां, तरी बदलून बदलून आणते ना सुबा.
You're worth it.
ए सुबड्या, प्लेटपाशी चाललंय, तिकडून येऊन तोंडाला बघते, हीच का दिले?
क्यों तोड़ा भैया? पैसे चाहिए.
हां, तसं करू नये.
इंडियन मेडिकल एसोसिएशन द्वारा प्रमाणित.
जे आहे दुकानात तीच घेऊन येते मी. प्युअर पीठ तर खातच नाहीत आता.
साधारण रेजर छोड़ जिलेट गार्ड पकड़. इसका फ्लेक्सिबल हेड बेफिक्र शेव दे, प्लॅटिनम कोटेड ब्लेड ज्यादा.
सुबा, ए सुबड्या, आता मी जाणार घेऊन येते हा दुसरे. ते पहिलेच पाकिट असलं तर घेऊन येते हा, विस्किनचं आहे का? ते नव्हते तिथं. चिकन, मटन, अंडी हे मिक्स असलेले खातात ते, पण ते पाकिट नव्हतं. हं? लय हुशार आहेत बाबा, काय करावं यांना, फक्त बोलता येत नाही. हां, आणि याला बाहेर जायचं आहे, ह्याचं तर वेगळंच आहे. सकाळी सोडलं होतं ना तुझ्या शेटनं, विशालनं सोडलं होतं ना, तरी तुला आता जायचं आहे का बाहेर? चित्तागती बसले ते आहे का? सुबड्या, ए सुबा, ए सुबडे, काय मार म्हणजे झोप काढून आले. सकाळी गेले ते वरती, साडे अकराला गेलेत, तीन वाजता खाली आलेत. खाणं नाही काय नाही, खाऊन झोपले ते निवांत मस्त.
ऐसा होता तो मैं आपको समझाने कि टाटा प्ले धमाका ऑफर में आप छत्तीस सौ देंगे नहीं, डिपॉजिट करेंगे कहा अपने टाटा प्ले अकाउंट में किसी अपने चुने हुए
हां, ती पोरं आहेत वरती गेले, यांना ती एक येऊन बसती म्हणून दुसरी तिच्या नादानं बाहेर सोड.
कटता रहेंगे.
याचे नाटक असतात, ह्याला काय नाही. आणि हल्ली हा टप्पू काय करतो, स्वतः येतो शिडीवर, शी आली की तिला ताणतून मध्ये हाकलतो आहे का? म्हणजे तुलाच फिरायला पाहिजे. हां, तिला नको का? पण ती सोड म्हणत नाही. हुशार पिल्लं आहे आमचं, है ना? बघितलं का, डोळ्याने इशारा करून सांगते. सुबा, ए सुबू, ओ शेठ, ओ शेठ. त्याला किती बी सोडलं, सकाळी सोडले बरं का, चांगलं पंधरा वीस मिनिट खाली होता, तरी आता माझ्या मागं लागले, सोड सोड सोड. आहे का तोंड फिरवलं तिकडं, राग तर लई येतं ह्याला. आता उद्याच्याला, आता नाही.